ओम गणगणपतेय नमो नमः. ओम सिद्धिविनायकाय नमो नमः. ओम अष्टविनायकाय नमो नमः. ओम गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी कनिष्का. aaplaawaj न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाची आरती मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी म्हाडाचे अध्यक्ष तथा माजी खासदार shivajiraoadhalraopatil तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग, अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. तसेच माजी स्थायी समिती अध्यक्ष डब्बू असवानी, माजी उपमहापौर केशव घोळवे, माजी उपमहापौर तुषार हिंगे, माजी नगरसेवक मयूर कलाटे, माजी नगरसेवक लक्ष्मण सस्ते, माजी नगरसेवक संदीप वाघेरे, माजी नगरसेवक संदीप कसपटे, सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर आणि पिंपरी चिंचवड शहर राजपूत समाज संघटनेच्या पदाधिकारी यांच्या हस्ते देखील आरती संपन्न झाली. aaplaawaj न्यूज नेटवर्कच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाच्या आरतीचा मान दिल्याबद्दल मान्यवरांनी आपल्या आवाजचे आभार मानले, तसेच शहरातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपला आवाजचे मुख्य संपादक डॉक्टर atulpardeshi, संपादक उत्तम कुटे, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे व सहकारी उपस्थित होते. पाहूयात.
गेले अनेक वर्ष माझे जवळचे मित्र सन्माननीय अतुलजी परदेशी हे पत्रकारितेमध्ये कार्यरत असताना 11-12 वर्षापूर्वी त्यांनी aaplaawaj न्यूज नेटवर्क चालू केलं. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अनेक यूट्यूब चॅनल्स आहेत, परंतु सगळ्यात जास्त प्रसिद्धी पावलेलं, सगळ्यात जास्त मोठा विस्तार आणि विश्वासार्हता atulpardeshi यांच्या आपलाआवाज ह्या न्यूज नेटवर्कनं मिळवलेला आहे. मला पुणे जिल्हाच नव्हे तर पुणे जिल्ह्याच्या बाहेर अनेक ठिकाणी यांचं नेटवर्क आहे. आज यांच्या कार्यालयामध्ये जर पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरासारख्या मोठ्या ठिकाणी 2,500-3 हजार स्क्वेअर फीटाचं स्वतःचं कार्यालय उभं करणं ही काही सोपी गोष्ट नाही. ती त्यांनी त्यांच्या हिमतीवर उभी केलेली आहे. आज या ठिकाणी गणपतीची आरती करत असताना प्रत्येक वर्षी इथे येण्याचा मला एक आगळा वेगळा आनंद असतो. या निमित्तानं मी गणरायाची आरती या ठिकाणी संपन्न झाली आणि मला या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला एकच संदेश द्यायचा आहे की महाराष्ट्र आणि भारत एक आगळ्या वेगळ्या दिशेनं चाललेला आहे. विकासाच्या दृष्टीनं, प्रगतीच्या दिशेनं आज भारत देशाची ख्याती अमेरिका आणि चायनाच्या नंतर भारताचं नाव काही वर्षामध्ये पुढं येणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण भारत देश युवा शक्तीच्या जोरावर जगामध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर येण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्या जगाचं लक्ष भारताकडं आहे. परंतु कुठंतरी एवढी मोठी लोकसंख्या, समस्याही तेवढ्याच आहेत. एका बाजूला आरक्षण आहे, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची अवस्था आहे, दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टीवर मात करताना सरकारला जरी अडचण येत असल्या तरी सरकार त्यांच्या दृष्टीने त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करते. जनतेला मला एवढीच शुभेच्छा द्यायच्यात की आपण सगळ्यांनी सरकारची बाजू समजून घ्यावी आणि सगळ्या जनतेचं आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं असेच मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
दादा, येत्या काही दिवसामध्ये म्हाडाच्या घराची सोडत होणार आहे, त्याबद्दल काय सांगा? पुणे जिल्ह्यात.
पुढच्या आठवड्यामध्ये म्हाडा पुणे मंडळाच्या वतीनं पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन शहरामधील जवळजवळ 4,000 4,500 घरांची सोडत आम्ही जाहीर करतो आहे. पुढच्या आठवड्यामध्ये ती सगळी सोडत आम्ही अपलोड करतो आहे आणि महिन्याभरात त्याच्यानंतर त्याची लॉटरीचा ड्रॉ निघेल. आमचा प्रयत्न राहील की मी सभापतीपदाचा कारभार हाती घेतल्यापासून ही तिसरी चौथी लॉटरी आहे. अनेक गरजूंना स्वस्तामध्ये किफायतशीर दरामध्ये घरं उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे आणि गेल्या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात ती चळवळ उभी राहिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये राजगुरुनगर तालुक्यातील चाकणच्या बाजूला असलेलं रोहकल गाव जे चाकणच्या बॉर्डरलाच आहे, त्या ठिकाणी आम्ही 9,000 घरं उभी करतो आहे म्हाडाच्या वतीने.
प्रधानमंत्री आवास योजना 2 या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारनं राज्याला टार्गेट दिलं आणि राज्य सरकारनं पुणे जिल्ह्यामध्ये म्हाडावर ही जबाबदारी टाकलेली आहे, कारण म्हाडा एक विश्वसनीय नाव आहे गृहप्रकल्पाच्या व्यवसायामध्ये. त्यामुळं आम्ही ही जबाबदारी पेलून ही 9,000 घरं ह्या ठिकाणी आणि जिल्ह्यामध्ये अजून काही घरं अशी जवळजवळ 35,000 घराचा आमचा संकल्प आहे. ती घरं लवकरात लवकर आम्ही कामगारांसाठी उपलब्ध करून देऊ अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
सर्वात आधी गणपती बाप्पाच्या संपूर्ण सणाची आपल्या सर्व दर्शकांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा. लोकांना संदेश माझा एवढाच आहे की खूप हर्ष आणि आनंदाचा आपला संपूर्ण उत्सव दरवर्षीचा राहतो. यावर्षी सुद्धा खूप शांततेत, खूप सेफली सर्वांनी सुरक्षित राहा, आनंदाचा खूप मजा घ्या संपूर्ण सणाचा आणि त्याच्यासोबतच पर्यावरण पूरक जेवढा काय होईना तेवढा आपला गणपती बाप्पाचा संपूर्ण सण आपण साजरा करूया. त्या संदर्भातली महानगरपालिकेने सुद्धा सर्व आपले जे सिटीचे रहिवासी आहे, सिटीजन्स आहे, त्यांचे सोबतच कोलॅबोरेट करून वेगवेगळे उपक्रम यावर्षी सुद्धा घेतले. त्यांना सक्सेसफुल करण्यामागे सर्व आपले जे सिटीचे रहिवासी आहे तेच याच्यामध्ये कारणीभूत आहे. तर सर्वांना माझ्या वतीने खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व पिंपरी चिंचवडवासियांना गणेश उत्सवानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपला आवाजच्या ऑफिसमध्ये येऊन एक आनंद झाला. खऱ्या अर्थानं सकारात्मक जे आहे ते वार्तांकन करणं असेल किंवा एक चांगल्या पद्धतीनं नेटवर्क चालवणं असेल, ह्या प्रकारचं हे काम होतं आहे. आणि सगळं आपला आवाजची टीम असेल, त्यांच्या सगळे प्रेक्षक असतील आणि सर्व आपले नागरिक असतील, यांना परत एकदा गणेश उत्सवानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पहले तो पिंपरी चिंचवड सब मेरे वासियों को गणपति की शुभेच्छाएं। और आज आवाज़ अपना चैनल ने जो हमारी आरती पर बुलाया, thanks. मेरी सिर्फ इतनी विनती है सबको, शांतिपूर्वक गणपति का उत्सव होना चाहिए। ये हमारे सबका त्यौहार है, परिवार का त्यौहार है। तो मेरी एक ही इच्छा है, जो अभी आगे तो बाकी 5 दिन है, शांतिपूर्वक होना चाहिए। बस इतना ही मेरी सबसे विनती है।
सर्वप्रथम पिंपरी चिंचवड शहरवासियांना गणेशोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना सुखात, आनंदात, भरभराटीत ठेवावं हीच मी गणेशाचरणी प्रार्थना करतो. खरोखरच आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून गेली 10 वर्षाहून अधिक काळ अविरतपणे या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची सकारात्मक अशी पत्रकारिता या ठिकाणी सुरू आहे आणि मला त्याबद्दल सार्थ अभिमान वाटतो, कारण पत्रकारितेच्या माध्यमातून या शहरामध्ये विविध समस्या, विविध प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं जातं. आणि खरं तर हे शहराची जी जडणघडण होत चाललेली आहे, अगदी आपण म्हणतो स्मार्ट सिटीकडे, मेट्रोपॉलिटन शहराकडे, त्यामध्ये पत्रकारितेचा मोठा मोलाचा वाटा ठरलेला आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
पहिल्यांदा शहरामधील सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज पूर्ण शहर हे गणेशाच्या उत्सवामध्ये आनंदमय आहे. सगळ्याकडे चांगल्या पद्धतीने उत्सव तयार करतायत, तर त्याबद्दल मी सगळ्या नागरिकांचं धन्यवाद मानतो की शांतपणाने सगळ्या गोष्टींनी चांगला उत्सव आपल्या इथं होतोय. आणि त्याच पद्धतीने मी आपला आवाजचं विशेष कौतुक करतो, कारण का आपला आवाज हा न्यूज चॅनल गेले 10 वर्षाला पिंपरी चिंचवड शहरात काम करतोय. जे विविध प्रश्नांचं, विविध समस्यांचं जो चौथा स्तंभ म्हणून काम करायला पाहिजे तो चांगल्या पद्धतीने आपला आवाज न्यूज चॅनल हा काम करतोय. शहरातल्या विविध प्रश्न असतील, जे काही घटना घडत असतील त्याला लवकरात लवकर नागरिकांपर्यंत कसे पोहोचल्या जातील यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करताय. तुमचं जे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. येत्या काळात सुद्धा तुम्ही जो चौथा स्तंभ म्हणून काम करायला पाहिजे ते काम अशाच पद्धतीने चालू राहावं हे गणेश चरणी प्रार्थना करतो मी. आणि आपला आवाज आपली सखी हा जो तुमचा जो महिलांसाठी जो उपक्रम, जो व्यासपीठ तुम्ही निर्माण करून दिले हे खरंच खूप उल्लेखनीय आहे. आज 60,000 महिला सभासद असणारं पहिला सखी मंच आपला आवाज आपला सखी मंच हा आहे. तुम्ही ज्या शहरामध्ये पूर्वी शहरामध्ये जसं पुणेच फक्त हे कलाकारांचं व्यासपीठ होतं, पिंपरी चिंचवडला पण तुम्ही तो दर्जा आपला आवाज आपली सखी असेल, आपला न्यूज चॅनल हा आणून देतोय. चांगल्या चांगल्या प्रमोशन निमित्त तुम्ही स्टारकास्ट आज पिंपरी चिंचवड शहरात आणतायत. चांगल्या पद्धतीने एक तर शहरातल्या बी लोकांना अट्रॅक्शन तुम्ही तयार करताय. यासाठी मी तुमचं खरंच आभार मानतो की तुम्ही असंच तुमच्या हातनं कौतुक, तुमच्या हातनं असंच शहरात विविध काम घडो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून गेली 10 वर्ष या भागातील सगळं जे काही बातम्या आहेत ते पोहोचवण्याचं काम आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे इथले संपादक असतील आणि सर्व पत्रकार बंधू भगिनी सर्व चांगल्या प्रकारे एक आवाज चॅनल लोकांपर्यंत ज्या काही शहरातील समस्या आहेत त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला आवाज हे चांगल्या प्रकारचं माध्यम आहे आणि चांगलं काम करत आहे. त्यामुळं मी आपला आवाज चॅनलला पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने गणरायाचरणी प्रार्थना करतो, हे गणराया, ह्या आवाज चॅनलची अशीच प्रगती इथून पुढील काळात आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये हो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि गणरायाला वतीने सर्वांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपला आवाजच्या निमित्ताने मला आरती करायचा मान मिळाला. मी गणेशोत्सव सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, आपला आवाज असेल जे शहरात नेहमी चांगल्या विषयावर आवाज उठवत आहेत, त्यांनी अशाच प्रकारे शहरासाठी आणि शहरातील अनेक समस्यांसाठी चांगलं काम करावं, ह्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपला आवाज काम नेहमी चांगलं राहिलेलं आहे, ते निश्चित चांगलं राहील अशी गणरायाची प्रार्थना करतो.
नमस्कार. गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराला माझ्यातर्फे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात गणपती उत्सव अतिशय अत्यंत उत्साहामध्ये साजरा होतोय. आज सातवा दिवस आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक प्रश्नांवरती आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून त्यांचा आवाज बुलंद करण्याकरता, या समस्यांचं निराकरण होण्याकरता या चॅनलच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे. तसेच जनचळवळीमध्ये काम करणारे आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, जे कामगार लढ्यामध्ये संघर्ष करतात, लोकांच्या पायाभूत सुविधा, मूलभूत समस्या यावरती काम करतात, त्याला देखील आवाज देण्याचं काम आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी होते. खरं तर श्री परदेशी सर असतील किंवा प्रसन्नाजी असतील किंवा भानुदास असतील किंवा आमच्या सखी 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 संगीताताई तरडे असतील, यांच्या माध्यमातून हे काम अतिशय उत्कृष्टरित्या चाललेलं आहे. महिला सक्षमीकरणाचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये सुरू आहे. खरं तर हा गणेश उत्सव साजरा होत असताना अनेक समस्या आव असून महाराष्ट्राच्या समोर, देशाच्या समोर आणि पिंपरी चिंचवड शहराच्या समोर आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात निगडी ते दापोडी मेट्रो मार्ग सुरू आहे आणि त्यामध्ये प्रचंड खड्डे त्या ठिकाणी पडलेले आपल्याला दिसतात. त्यामध्ये लोकांचे हातपाय मोडतायत, जीव जात आहेत, प्रशासन ढिंब आहे, प्रशासनाला जाग येत नाही आणि अशा स्थितीमध्ये या प्रशासनाला खड्डेमुक्त शहर करण्याची सुबुद्धी श्री गणरायांनी देवो अशा प्रकारची प्रार्थना आहे. तसेच महावितरणच्या माध्यमातून जो खेळ खंडोबा चाललेला आहे, कायम वीज पुरवठा खंडित होतोय, शहरातले नागरिक त्रस्त आहेत, आमच्या मोहननगर चिंचवड परिसरातले नागरिक त्रस्त आहेत. आम्ही वारंवार विनंती करतो की हा वीज पुरवठा सुरळीत करा, मात्र त्यावरती महावितरण प्रशासन कुठलेही काम करत नाही. त्यांना देखील सुबुद्धी येवो, त्याच्यावरती योग्य उपाययोजना कराव्यात, गणरायांनी त्यांना तशा प्रकारची बुद्धी द्यावी अशा प्रकारची विनंती आहे. या शहरामध्ये कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. महानगरपालिकेमध्ये करदात्या नागरिकांची तिजोरी दिवसा ढवळ्या लुटली जाते, त्याच्यावरती दरोडे घातले जात आहेत. इथले लोकप्रतिनिधी प्रशासनाच्या शी संगनमत करून स्वतःच ठेकेदार बनून महापालिकेची तिजोरी लुटतायत आणि या शहरातल्या नागरिकांना कर्जबाजारी करतायत. 7,000 कोटीपेक्षा अधिक कर्ज या शहराच्या महानगरपालिकेवर झालेलं आहे. तर या सर्व राजकीय नेत्यांना आणि प्रशासनाला विशेषतः आयुक्त शेखर सिंह आणि त्यांचं प्रशासन 3 वर्षे या ठिकाणी प्रशासक म्हणून या ठिकाणी राज्य करते. केवळ लूट करणे आणि लूट करणे एवढंच त्यांना बुद्धी देते, बुद्धी आहे त्यांची. त्यांना देखील त्यांच्या बुद्धीमध्ये परिवर्तन होऊन या शहराचा सर्वांगीण विकास आणि या शहरातल्या सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचे निर्णय, पारदर्शक कारभार करणे, भ्रष्टाचार विरहित काम करणे अशा प्रकारची सुबुद्धी श्री गणरायांनी इथल्या राज्यकर्त्यांना, प्रशासनकर्त्यांना देवो अशा प्रकारची श्री गणरायाचरणी मी मनोभावे प्रार्थना करतो. पिंपरी चिंचवड शहरातील तमाम सर्व नागरिकांना सार्वजनिक गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शहरातील नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करण्याचा, श्रींच्या आरतीचा मान या ठिकाणी परदेशी सरांनी आणि आपण सगळ्यांनी आम्हाला दिला, त्याबद्दल आपला आवाज चॅनलला देखील मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय गणेश.
सर्वांना गणरायाचे जे पिंपरी चिंचवड शहरात सर्व जगामध्ये आगमन झाले त्याच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा आनंद उत्सव असाच उदीर्ण होत राहो. आणि आपला आवाज न्यूज चॅनल आज मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपला आवाज न्यूज चॅनलचा आभारी आहे. आणि आपला आवाज न्यूज चॅनल हे 5 वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि जी वास्तुस्थिती आणि खरी परिस्थिती आहे ती लोकांच्या आणि जनतेच्या पुढे आणत आहे. तरी माझ्या भविष्यात आपला आवाज न्यूज चॅनलला माझ्यातर्फे भविष्यात हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम गणपती उत्सवाच्या आज 7व्या दिवशी आम्ही इथं आलेलो आहे. तर गणपती चरणी नतमस्तक होतो आणि आमचे राजपूत समाजाचे पदाधिकारी आमच्याकडे आहेत. विद्यमान अध्यक्ष अशोक भाऊ इंगळे, माजी अध्यक्ष शिवकुमार बायस, महेंद्र भाऊ आणि उद्योजक दिनेश भैया. तर आमच्या आपला आवाजचे जे प्रमुख आहेत आमचे भैया अतुल भैया परदेशी यांचं काम जे आहे ते वाखाण्याजोगं आहे पिंपरी चिंचवड मध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. कारण मी त्यांचा इतका चांगला फॉलोअर आहे की मी प्रत्येक बातमी बघत असतो, प्रत्येक गोष्टीची मी दखल घेत असतो आणि प्रत्येक गोष्टी बघितलं असं समजतं की निर्भीड पत्रकारिता काय असती, निर्भीडपणे पत्रकारिता कशी करावी हे अतुल भैया परदेशी व त्यांचे सहकारी म्हणजे आपण स्वतः देखील आपल्या अनेक मी न्यूज बाईट पाहिलेलं आहे. अतिशय निर्भीडपणे प्रश्न विचारणं हा देखील एका पत्रकारिताच्या हिमतीचा प्रश्न आणि कस लागतो, तो तुम्ही चांगल्या पद्धतीने उपस्थित करतात. पिंपरी चिंचवड शहरवासियांचे जे प्रश्न आहे ते निर्भीडपणे पुढे मांडतात आणि त्याची दखल घेऊन पालिका कसं त्याच्यावर काम करणार, त्याच्यावर कशा पद्धतीने रिॲक्ट होणार यासाठी तुम्ही प्रयत्नशील असतात. माझ्या राजपूत समाज संघटनेकडून, टाटा मोटर्स मित्र परिवाराकडून मी मनापासून शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. पुन्हा गणपती चरणी मी नतमस्तक होतो. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
प्रथमतः मी गणेशोत्सवाच्या सर्व देशवासीयांना, पिंपरी चिंचवडवासियांना या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
aaplaawaj newsnetworkच्या या भव्यदिव्य अशा या कार्यालयामध्ये आज राजपूत समाज संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आरतीसाठी आपण जो मान दिला त्याबद्दल प्रथमतः आपला आवाजचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपला आवाजचं जे जर सांगायचं झालं या शहरामध्ये तर अतिशय कमी वेळामध्ये अतिशय नावारूपाला आलेलं, कारण त्यांच्या बातम्यांचा जो या पिंपरी चिंचवड शहरवासींवर जो परिणाम झालेला आहे, जो गोरगरीब लोकांच्या अडीअडचणी प्रशासनासमोर त्यांनी ज्या पद्धतीने मांडलेल्या आहेत, हा भाग खूप वाखाणण्याजोगा आहे. आणि मी नेहमी सतत या आपला आवाजचा खूप मोठा असा फॉलोअर्स म्हणून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जेव्हा बघतो तर सगळीकडे आपला आवाज, आपला आवाज आणि आपला आवाजच असं मला दिसतंय. आपला आवाजचे जे आमचे मोठे बंधू आहेत अतुल भैया परदेशी यांची मेहनत याच्यामागे खूपच खूपच मेहनत याच्यामध्ये आहे, एवढंच मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगतो. परत सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.
आज आमच्या समाजातर्फे इथं आपला आवाज चॅनल आरती झाली, बरोबर आहे. आरती झाल्यानंतर आता इथं पिंपरी चिंचवडमध्ये एक आनंदाचा महोत्सव आहे. ज्याप्रमाणे आपला मोठा भाऊ असतो तसं आमचे बंधू अतुल भाऊ परदेशी हे ह्या पिंपरी चिंचवड समाजासाठी एक मोठा भाऊ म्हणून काम करतात. ज्यावेळेस आपल्या समाजामध्ये अडचण निर्माण होती की त्यांच्या एका फोनमध्ये बरीचशी कामं सॉल्व्ह होतात. प्रशासकीय कामं असो किंवा पोलीस चौकीचं काम असो किंवा कोणतं पत्रकारितेचं काम असो, ते त्यांचं मार्गदर्शन एवढं जनतेला लाभतंय की त्यांच्या मार्गदर्शन आता युवक एकदम ताकदवर झालेले. येणाऱ्या पुढच्या काळात की अतुल भैयासारखा जो आम्हाला मार्गदर्शन एक मोठा भाऊ लाभलेला आहे, हा संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराला लाभावा आणि पिंपरी चिंचवड शहराचा एकदम उत्तमरित्या विकास व्हावा, हीच आमची गणरायाचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.